नमस्कार मंडळी, आज मुलांच्या आवडतीचा अतिशय चटपटीत आणि पौष्टिक असा पदार्थ बनवते. त्यासाठी इथं मी उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत, ताजा मटार घेतलेला आहे एक वाटीभर आणि छोट्या वाटीने ना एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हा पदार्थ तुम्ही जर मुलांना एकदा बनवून खाऊ घातला ना तर पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवायला होतील, इतका भारी हा होतो. त्यासाठी मटार स्वच्छ धुवून इथं शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. मटार पाच ते सहा मिनिटांमध्ये ना व्यवस्थित असे शिजले जातात. तोपर्यंत इथं मी पोहे स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवणार आहे. इथं मी सुरुवातीलाच बटाटे उकडून घेतले होते. उकडलेले बटाटे मस्त साल काढून थंड करून आहे ना अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. हा पदार्थ ना मुलांना खूप आवडतो, मोठ्यांनासुद्धा खूप जास्त हा पदार्थ आवडतो. या पदार्थापासून म्हणजे तुम्ही दोन वेगळे वेगळे पदार्थ बनवू शकता. ते कसे ते तुम्हाला पुढे मी इथे सांगणारच आहे. इथं मी सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. सर्वप्रथम इथं आपल्याला चटणी बनवून घ्यायची. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना दोन हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि आपल्या घरामध्ये जी कोणची नॉर्मल शेव वगैरे असेल ना ती दोन चमचे इथे घालायची. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून आहे ना मस्त अशी ही चटपटीत चवीची चटणी बनवून घ्यायची. इतकी भारी लागते ना मंडळी ही चटणी. समोसा, कचोरी किंवा भजी वगैरे जर बनवली ना त्यासोबत ही चटणी खूप भारी लागते. एकदा नक्की ट्राय करा. आता ही चटणी बनवून घेतली, वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि लगेच हिला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जर बाहेर ठेवली ना तर ही चटणी ना थोडीशी काळपट होते, त्यामुळे काय करायचं ना थंड पाणी घालूनच चटणी तयार करायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे याचा जो हिरवा रंग आहे ना तो तसाच टिकून राहतो. आता इथं मटारसुद्धा मस्त असे आपले शिजलेले आहेत. लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही एखाद्या मॅशरने जरी मॅश करून घेतले ना तरीसुद्धा चालणार आहे. पण काय होतं ना, माझ्या मुलांना मटार थोडेसे कमी आवडतात, पण मटारपासून जे बनवलेले पदार्थ खूप आवडतात आणि असे जर मटार दिसले ना तर ते खात नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला कमेंट करून जरूर सांगा. बरं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सगळे मटार काढले. त्यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि मिरची आणि जिरं चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता हे ज्या भांड्यामध्ये आपण बटाटे किसून ठेवलं ना त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे सगळं मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर भिजवलेले पोहेसुद्धा यामध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला पोहे नसेल घालायचे, नाही घातले ना तरीसुद्धा चालणार आहे, पण पोह्यामुळे ना या पदार्थाला ना असं मस्त बाइंडिंग पण येते आणि वरून ना असे कुरकुरीत होतात. त्यानंतर यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली, चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. ज्यावेळेस आपण मटार बारीक करत असताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मीठ थोडंसं बेताने घालायचं. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे.
आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता मंडळी, तुम्हाला मी म्हणाले होते की यापासून तुम्ही दोन वेगळे वेगळे पदार्थ बनवू शकता किंवा यापासून तुम्ही अनेक पदार्थ बनवू शकता, पण याचे मी मुलांसाठी मस्त असे चीज बॉल बनवून घेतले होते. ते कसे बनवले इथे तुम्हाला सांगते. तर इथं हे चीज बॉल मी आप्पे पात्रामध्ये बनवून घेतले होते, शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय नव्हते केले. इथं अगदी थोडंसं तेल घालून आहे ना इथं आप्पे पात्रामध्ये हे मी बनवून घेतले होते. चीजचे छोटे छोटे स्क्यूब करून ठेवले आणि एक एक क्यूब्स यामध्ये घालून मस्त असे हे बॉल तयार करून घेतले. आता तसं तुमच्याकडे जर पार्टी वगैरे असेल आणि हे चीज बॉल तुम्हाला घरी बनवायचे असेल तर म्हणजे पार्टीसाठी जर बनवायचे असेल तर हे जे बॉल तयार झाल्याच्या नंतर थोडेसे तांदळाच्या पिठामध्ये घोळवून तुम्ही डायरेक्ट डीप फ्रायसुद्धा करू शकता, मस्त कुरकुरीत होतात. पण असे मुलांसाठी जर तुम्ही नेहमी खाण्यासाठी जर बनवणार असाल संध्याकाळच्या चहा वगैरे सोबत तर तुम्ही अशा पद्धतीने आप्पे पात्रामध्ये बनवून खाऊ शकता. अगदी कमी तेलामध्ये मस्त तयार होतात. इथं सगळे चीज बॉल मी आप्पे पात्रामध्ये घातलेले आहेत. यामध्ये तुम्ही बटर घालून सुद्धा भाजून घेऊ शकता. हलकेसे भाजले की उलटून घ्यायचे, मस्त यांचा सुगंध सुटतो. मार्केटमध्ये सुद्धा पॅकेटचे चीज बॉल वगैरे मिळतात, त्यापेक्षा तुम्ही असं मुलांना घरी हेल्दी बनवून देऊ शकता. बघा काय मस्त यांना रंगसुद्धा आलेला आहे. अशाच पद्धतीने फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये हे भाजून होतात. थोडेसे यांना कंटिन्यू असं हलवत राहायचं, अगदी अर्ध्या मिनिटावर मिनिटावर असं हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या रंगावरती हे खरपूस असे भाजले जातात. याच पद्धतीने याच्या काही टिक्कीसुद्धा मी बनवून घेतल्या होत्या. एखाद्या पदार्थामध्ये जर चीज घातलं ना तर मुलांना खूप जास्त आवडतं, त्यामुळे इथं मी थोडंसं चीज घातलं होतं. तुम्ही नाही घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे, तरीसुद्धा हा पदार्थ चवीला अप्रतिम असा लागतो. तर याचा रंग तुम्ही बघू शकता. तर पहा मस्त असे हे मटारचे चीज बॉल इथे बनवून तयार झालेले आहेत. अप्रतिम लागतात, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. लहान मुलांना केचपसोबत तुम्ही देऊ शकता, पण इथं मी हिरवी चटणी बनवलेली आहे. सोबतच इथं टिक्कीसुद्धा मी बनवून घेतली होती. टिक्की मी भरपूर बनवल्या होत्या, पण मुलांनी अशाच खाल्ल्या, गरम गरम खूप छान लागतात. तर बघा एक चीज बॉल तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा काय मस्त आहे. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा असे छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.